कवठेमहांकाळ ट्रॉली प्रकरणी पोलिसांवर कारवाई करा मागणीसाठी आमरण उपोषण सुरू. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारातील महसूल खात्याने जप्त केलेली जितेंद्र मंडले या तरुणाची ट्रॅक्टरची ट्रॉली पोलीस कर्मचारी राजेंद्र मानवर व निवृत्त पोलीस कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना हाताशी धरून संगनमत करून पांडेगाव येथील एकाला परस्पर विकलेली होती. याबाबतच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. मात्र दोषींच्यावर कारवाई न झाल्याने शिरढोण येथील जितेंद्र मंडले यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण आंदोलन सांगली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेले आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारात महसूल खात्याने जप्त करून ट्रॅक्टरची ट्रॉली लावलेली होती. सदरची ट्रॉली पोलीस कर्मचारी राजेंद्र मानवर व निवृत्त पोलीस कर्मचारी कावरे यांनी एकाला विकलेली होती, असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला होता. याबाबत ऑडिओ रेकॉर्डिंग सोशल मीडियावर पसरल्याने खळबळ उडालेली होती. पोलिसांनी महसूल खात्याचा मुद्देमाल परस्पर विकल्याने पोलीस खात्याची अब्रू वेशीवर टांगण्याचे काम काही कर्मचारी व अधिकाऱ्यांनी केलेले होते असे स्पष्ट झालेले आहे. याबाबत आरपीआयचे पदाधिकारी व जितेंद्र मंडले यांनी काही दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना भेटून सदरची तक्रार मांडून याबाबत लेखी तक्रार करून कारवाई करण्याची मागणी केलेली होती. यासंबंधी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी तपास अधिकारी नेमून तसा अहवाल सादर करण्याचे आदेश आपल्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. याबाबत कोणतीही कार्यवाही दोषींच्यावर न झाल्याने सांगली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला जितेंद्र मंडले यांनी सुरुवात केली असून याबाबत सांगली जिल्हा आरपीआयचे पदाधिकारी आंदोलनाबाबत आक्रमक झाले असून आंदोलनाची दखल न घेतल्यास हे आंदोलन तीव्र करणार असल्याचे श्वेतभैया कांबळे यांनी सांगितले. ही आरपीआयची आर या पारची लढाई असेल असे अरुण आठवले म्हणाले. संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा पिंटू माने यांनी दिला आहे. हे आंदोलन जितेंद्र मंडले यांच्यासह कवठेमहांकाळ आरपीआयचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ पिंटू माने यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. आरपीआयचे युवक आघाडी जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे, रोजगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, आरपीआय महिला आघाडी जिल्हाध्यक्ष छाया सरवदे, जिल्हा कार्याध्यक्ष तथा मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, आरपीआय तासगाव तालुका अध्यक्ष प्रवीण धेंडे, प्रभाकर नाईक, निलेश वाघमारे, अशोक कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.